देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
जना कृष्णमूर्ती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शाखा ही एक अशी अद्भुत प्रयोगशाळा आहे की जिच्यातून संस्कार घेतलेली व्यक्ती कोणत्याही क्षेत्रात गेली तरी तिथे आपल्या कामाचा आणि व्यवहाराचा सुगंध पसरत जातो. चोवीस मे एकोणीसशे अठ्ठावीस या दिवशी तामिळनाडूतील मदुराई या गावी एका विधिज्ञ परिवारात जन्माला आलेले श्री के जना कृष्णमूर्ती एक असेच कार्यकर्ता होते. सामान्य स्वयंसेवक बनण्यापासून सुरू झालेला त्यांचा प्रवास पुढे संघाचे प्रचारक ते भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्षस्थान विभूषित करण्यापर्यंत झाला. प्राथमिक शिक्षण मदुराई येथे पूर्ण करून ते चेन्नई येथे आले. चेन्नईच्या विधी महाविद्यालयातून त्यांनी कायद्याची परीक्षा उत्तीर्ण केली. त्यानंतर ते मदुराईमध्ये वकिली करू लागले. एकोणीसशे चाळीसमध्ये मदुराई येथे संघाचं काम सुरू झालं तेव्हा ते सुद्धा शाखेत जाऊ लागले. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये त्यांनी संघाचं तृतीय वर्षाचं प्रशिक्षण पूर्ण केलं आणि मदुराईमध्ये ते नगर प्रचारक म्हणून काम करू लागले. एकोणीसशे एक्कावन्न नंतर ते पुन्हा वकिली करू लागले. या काळात त्यांच्यावर प्रांत बौद्धिक प्रमुख अशी जबाबदारी होती.
जनसंघाची स्थापना झाल्यानंतर उत्तर भारतामध्ये त्याचा विस्तार वेगाने होऊ लागला, परंतु दक्षिण भारत मात्र मागे होता. तत्कालीन सरसंघचालक श्री गुरुजी यांच्या इच्छेनुसार एकोणीसशे पासष्टमध्ये त्यांनी जनसंघाचं काम सुरू केलं आणि त्यांना तामिळनाडू राज्याचे सचिव बनवण्यात आलं. दीनदयाळजी यांच्या निधनानंतर अटल बिहारी वाजपेयी यांच्या आग्रहावरून एकोणीसशे अडुसष्टमध्ये त्यांनी वकिली सोडली आणि ते पूर्ण वेळ भारतीय जनसंघाचं काम करू लागले. त्यांच्याकडे तामिळनाडूचे संघटन महामंत्री अशी जबाबदारी देण्यात आली. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आणीबाणी आल्यावर त्यांनी त्याविरुद्ध झालेल्या संघर्षाची तामिळनाडूमधील धुरा सांभाळली. सत्याहत्तरमध्ये जनता पार्टीची स्थापना झाल्यानंतर त्यांच्याकडे तामिळनाडूचे पक्षाचे महासचिव आणि राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य अशी जबाबदारी देण्यात आली. एकोणीसशे ऐंशीमध्ये भारतीय जनता पार्टीची स्थापना झाल्यानंतर ते पक्षाचे संस्थापक महामंत्री आणि एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये उपाध्यक्ष झाले. याच दरम्यान दक्षिणेतील चारही राज्यांमध्ये भाजपाच्या कामाला एक भक्कम पाया निर्माण करण्यामध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका राहिली. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये भाजपाचे वरिष्ठ नेता श्री लालकृष्ण आडवाणीजी यांच्या सूचनेनुसार ते दिल्लीला आले आणि भाजपाच्या बौद्धिक प्रकोष्ठ, आर्थिक, सुरक्षा तसेच विदेशी धोरणासंबंधी काम पाहू लागले. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये ते भाजपाच्या मुख्यालयाचे प्रभारी आणि पक्षाचे प्रवक्ता बनले. सदैव हसतमुख, विनम्र वाणी आणि सरळ साध्या स्वभावाचे जना कृष्णमूर्ती लवकरच पक्षाचे सर्व सहयोगी आणि सामान्य कार्यकर्त्यांमध्ये लोकप्रिय झाले. त्यांच्या सखोल चिंतन, अध्ययन आणि अनुभवामुळे छोटे मोठे सर्व नेतागण त्यांच्याशी अनेक विषयांवर चर्चा, सल्लामसलत करू लागले.
त्यांची सुयोग्य क्षमता पाहून सर्व वरिष्ठ नेत्यांनी चौदा मार्च दोन हजार एक रोजी राष्ट्रीय अध्यक्षपदी जना कृष्णमूर्ती यांची एकमताने निवड केली. श्री कामराज यांच्यानंतर तामिळनाडूमधून एखाद्या राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष बनणारे ते दुसरे नेता होते. सव्वा वर्ष त्यांनी ही जबाबदारी सांभाळली. त्यानंतर त्यांना राज्यसभेमध्ये पाठवण्यात आलं. तेथील विद्वत्तापूर्ण भाषणांमुळे विरोधी खासदारसुद्धा त्यांचा सन्मान करत असत. श्री वाजपेयी यांच्या मंत्रिमंडळात ते कायद्याचे कॅबिनेट मंत्रीसुद्धा राहिले. श्री जना कृष्णमूर्ती म्हणजे समर्पणाची साक्षात प्रतिमूर्ती होते. प्रथम संघात आणि नंतर भाजपामध्ये त्यांना जे जे काम सोपवलं गेलं ते त्यांनी पूर्ण निष्ठेने पार पाडलं. पंचवीस सप्टेंबर दोन हजार सात या दिवशी चेन्नईच्या एका रुग्णालयात त्यांचा देहांत झाला. त्यांना श्रद्धांजली अर्पण करताना पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी म्हणाले की श्री जना कृष्णमूर्ती यांच्या निधनाने एक समर्पित, संस्कारित, कर्मठ, कुशल प्रशासक आणि संवेदनशील व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेलं आहे.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.